पूर्वीच्या समाजव्यवस्था आणि आत्ताची समाजव्यवस्था यामध्ये झालेला जो मूलभूत फरक आहे आणि त्यातून निर्माण झालेल्या ज्या व्यवस्था आहेत त्या व्यवस्थांवरती नियम आणणं, ब निर्बंध आणणं, बंधनं आणणं या गोष्टी बालहक्कांच्या दृष्टीनं आज कशा महत्त्वाच्या झालेल्या आहेत या संदर्भातला आजचा हा व्हिडिओ आहे. नमस्कार, मी अतुल देसाई, संपादक संगोपन मासिक. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की आपल्याला माहिती आहे की शहरी भागामध्ये राहणाऱ्या लोकांच्यासाठी तरी अर्थार्जनासाठी दोघांनीही, नवरा बायको दोघांनीही घराबाहेर पडणं ही गरज निर्माण झालेली आहे. पारंपरिक कुटुंब व्यवस्थेमध्ये एकत्र कुटुंब पद्धती होती, ज्यामध्ये कुटुंबातील बालकांचं संगोपन हे व्यवस्थितपणानं व्हावं, कुटुंबातले संस्कार, सामाजिक संस्कार हे मुलांना मिळावेत यासाठी एकत्रितपणानं प्रयत्न केले जात होते आणि त्यातूनच ह्या मुलांची वाढ होत होती. पण आज ज्यावेळेला नागरीकरण मोठ्या प्रमाणात व्हायला लागलेलं आहे आणि त्यावेळेला शहरी भागात ज्यावेळेला लोक राहायला लागले त्यावेळेला वाढती महागाई आणि उत्पन्न याचा ताळमेळ घालत असताना कुटुंबांची जी ओढाताण होते त्यातूनच अर्थार्जनासाठी दोघांनीही कुटुंबाबाहेर पडणं ही गरज निर्माण झाली. आणि साहजिकच आताच्या विभक्त कुटुंब पद्धतीमध्ये एकतर त्रिकोणी कुटुंब पद्धती किंवा चौकोनी कुटुंब पद्धती, म्हणजे पती पत्नी आणि एक मूल किंवा दोन मुलं इथंपर्यंतच हे त्रिकोणी किंवा चौकोनी कुटुंब पद्धती आहे. या कुटुंब व्यवस्थेमध्ये ज्यावेळेला पती पत्नी दोघंही अर्थार्जनासाठी बाहेर जातील त्यावेळेला मुलांचं संगोपन कुणी करावं, विशेषतः जी लहान मुलं आहेत त्यांचं संगोपन कुणी करावं यासाठी हा प्रश्न निर्माण झाला आणि त्यातूनच पाळणाघरासारख्या काही व्यवस्था निर्माण झाल्या. आता जी कुटुंब ही कारखान्यांमध्ये काम करतात, विद्यापीठांमध्ये काम करणारे आहेत, तर अशा वेळेला त्या कारखाना व्यवस्थापन असेल, विद्यापीठं असतील किंवा संस्था असतील यांच्या माध्यमातून वेगवेगळ्या ठिकाणी ही पाळणाघरं सुरू झाली आणि त्या ठिकाणी त्या मुलांचं संगोपन केलं जायला लागलं जोपर्यंत त्यांचे आईवडील हे अर्थार्जनासाठी काम करत आहेत तोपर्यंत. मात्र गेल्या काही दिवसांचा अनुभव विचारात घेता पालकांना असंही लक्षात यायला लागलेलं आहे की आपण आपल्या मुलांवरती प्रेम करतो आहोत, पण मुलांना ज्यावेळेला आपण पाळणाघरात ठेवतो आहोत त्यावेळेला ह्या पाळणाघरातल्या व्यवस्थांमध्ये मुलांना योग्य न्यूट्रिशन्स मिळत नाही, त्यांची योग्य काळजी घेतली जात नाही, त्यांचं हायजीन पाळलं जात नाही आहे, त्यांची सुरक्षितता व्यवस्थित बघितली जात नाही आहे आणि त्यातून काही प्रश्न निर्माण झाले आणि या प्रश्नांच्या माध्यमातून शासनानं अशा पद्धतीच्या पाळणाघरांवरती काही निर्बंध आणणं, काही नियम आणणं हे बालहक्कांच्या दृष्टिकोनातून गरजेचं बनलं होतं आणि त्यातूनच निर्माण झाला तो हा शासन निर्णय. आणि हे जे मार्गदर्शक तत्व आहे ती केंद्र सरकारनं लागू केली आणि ती राज्य सरकारनं आता शासन निर्णय तयार करून त्या माध्यमातून लागू केलेले आहेत. तर आपल्याला हे समजून घेणं गरजेचं आहे की या शासन निर्णयामध्ये नेमकं काय सांगितलेलं आहे, या पाळणाघरांच्या वरती नेमके नियम काय आणलेले आहेत, काय निर्बंध आणलेले आहेत, काय सूचना केलेल्या आहेत, पाळणाघरं तयार करणं, सुरू करणं किंवा जे आहेत अस्तित्वात त्यांच्यासाठी कोणकोणत्या सुविधा उपलब्ध करून देणं गरजेचं आहे, यांच्यावरती नियंत्रण आणण्यासाठी जिल्हा स्तरावरती कमिटी गठीत केलेली आहे, राज्य स्तरावरती कमिटी गठीत केलेली आहे. या नेमक्या कमिट्या काय आहेत, त्याच्यामध्ये कोण कोण आहेत आणि कशा पद्धतीने यांच्यावरती नियंत्रण आणणं अपेक्षित आहे.
आजपर्यंत आपल्या गल्लोगल्ली आपण बघितलं तर कॉलन्यांच्यामध्ये असतील किंवा वेगवेगळ्या ठिकाणी असतील पाळणाघरच तयार झाली, पण ह्या पाळणाघरांच्या वरती जे नियम नव्हते आज ते नियम आलेले आहेत. त्यामुळे पाळणाघर चालवणाऱ्या व्यवस्थापनांसाठी सुद्धा हा शासन निर्णय महत्त्वाचा आहे, हा व्हिडिओ महत्त्वाचा आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, लाईक करायला विसरू नका आणि जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत शेअर करा. आपल्या आजूबाजूला जर अशी पाळणाघरं असतील तर त्यांच्यामध्ये चालणारं व्यवस्थापन जे आहे ते योग्य पद्धतीनं चाललं पाहिजे. प्रत्येक मुलाला बालहक्क मिळाले पाहिजे. या दृष्टिकोनातून आपण सगळ्यांनी सजग राहूया, प्रयत्न करूयात आणि बघूयात की आजच्या व्हिडिओमध्ये नेमका शासन निर्णय काय सांगतो, काय नियम आहेत. चला तर बघूया हा शासन निर्णय. पाळणाघरांच्या संदर्भात केंद्र सरकारच्या महिला आणि बालविकास विभागाकडून राष्ट्रीय किमान मानके नियमावली लागू करण्यात आलेली आहे. या सव्वीस जून रोजीच्या शासन परिपत्रकानुसार ही नियमावली राज्यातल्या प्रत्येक जिल्ह्यांसाठी लागू करण्यात आलेली आहे. केंद्र सरकारची ही पाळणाघराच्या संदर्भातील नियमावली ही मूलतः इंग्रजी भाषेमध्ये असून ती आपण स्वैर मराठी भाषेमध्ये आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहोत. पालक असतील किंवा पाळणाघर चालवणाऱ्या व्यवस्थापन असतील यांच्यासाठी हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे. त्यामुळे शेवटपर्यंत हा व्हिडिओ नक्की बघा, लाईक करा, शेअर करा. या शासन परिपत्रकाच्या सुरुवातीच्या भागामध्येच असे स्पष्ट करण्यात आलेले आहे की राज्यामध्ये वैयक्तिक सेवा संस्था, महामंडळ, कंपन्या, विद्यापीठं, रुग्णालय, केअर संस्था यांच्या कोणत्याही माध्यमातून चालवल्या जाणाऱ्या पाळणाघरांसाठी ही नियमावली बंधनकारक आहे. केंद्र सरकारच्या किमान मानके नियमावलीमध्ये पाळणाघर काय आहे याची व्याख्या दिलेली आहे. या व्याख्येनुसार पाळणाघर हे काळजी घेणारे केंद्र आहे, जे मुलांसाठी त्यांचे पालक ज्यावेळी कामावर असतात त्यावेळेला मुलांना सुरक्षित आणि पोषक वातावरण उपलब्ध करून देतात. या सुविधा मुलांच्या प्राधान्याने आरोग्य, पूरक पौष्टिक आहार आणि सुरक्षित वातावरण निर्माण करतात. केवळ एवढेच नाही तर ते मुलांच्या सर्वांगीण विकासाला चालना देण्यासाठी त्यांच्या वयानुसार शैक्षणिक उपक्रम देखील चालवतात. पाळणाघराच्या संदर्भात नियम करण्यापाठीमागचे मुख्य उद्देश काय आहेत हे देखील या नियमांमध्ये स्पष्ट करण्यात आलेले आहेत. त्यामध्ये असं सांगितलेलं आहे की कोणत्याही कामात गुंतलेल्या पालकांच्या मुलांची काळजी घेण्याच्या सुविधा उपलब्ध करून देणे, मुलांना सुरक्षित आणि पोषक वातावरण उपलब्ध करणे, महिलांच्या नेतृत्वाखालील विकास सुनिश्चित करणे, महिलांना नोकरीच्या संधी उपलब्ध करणारे एक नवीन सेवा क्षेत्र म्हणून उदयास आणणे, महिलांना त्यांच्या करिअर करण्यासाठी आणि रोजगाराच्या अधिक संधी शोधण्यासाठी प्रोत्साहित करणे, अर्थव्यवस्थेत महिलांच्या सहभागाला प्रोत्साहन देणे, या महत्त्वाच्या उद्देशातून पाळणाघरांचे हे नियम तयार करण्यात आलेले आहेत. नवीन पाळणाघर सुरू करणे किंवा सुरू असलेल्या पाळणाघरांच्यासाठी काही महत्त्वाचे मुद्दे या नियमामध्ये समाविष्ट करण्यात आलेले आहेत. ते फार महत्त्वाचे, ते समजून घेणं आवश्यक आहे. पाळणाघरासाठी मुलांचा वयोगट काय असावा, तर सहा महिन्यानंतरच्या वयोगटातील मुलांसाठीच पाळणाघराची सुविधा निर्माण केली जाऊ शकते. पाळणाघर हे कुठं असू शकतं तर निवासी अपार्टमेंट, सोसायटी, शाळा, रुग्णालय, सहकारी कार्यालय किंवा आवश्यकतेनुसार इतर कोणत्याही ठिकाणी ते सुरू केलं जाऊ शकतं. तर पुढचा मुद्दा जो होता अत्यंत महत्त्वाचा आहे. पाळणाघर हे मुख्यतः मुलांच्या घराजवळ किंवा पालकांच्या कामाच्या ठिकाणापासून जवळ असावं की ज्यामुळं आपत्कालीन परिस्थिती जर निर्माण झाली तर पालकांशी संवाद साधता येणं शक्य होतं. पाळणाघराची वेळ काय असावी तर पाळणाघराच्या वेळा ह्या मागणीनुसार तसेच पाळणाघर प्रशासन आणि पालकांनी एकत्रितपणानं चर्चा करून निश्चित करणं आवश्यक आहे असं या नियमामध्ये म्हटलेलं आहे. हा व्हिडिओ थोडा महत्त्वाचा आहे, मोठा होत असेल तरी पण शेवटपर्यंत नक्की बघा. पाळणाघरासाठी खोल्यांची संख्या किती असावी तर मुलांना विश्रांती घेण्यासाठी, अभ्यासासाठी आणि खेळण्यासाठी पुरेशी हवा खेळती असणं, प्रकाश असणारी अशी व्यवस्था असणाऱ्या खोल्यांची संख्या निश्चित करता येऊ शकते. पाळणाघरामध्ये असणाऱ्या खिडक्या या योग्य उंचीवर असाव्यात आणि मुलांच्या सुरक्षेला त्या दृष्टीनं प्राधान्य देता येईल अशा पद्धतीने त्याची रचना असावी असे यामध्ये स्पष्ट केलेलं आहे. पुढं नियमामध्ये असं म्हटलेलं आहे की पाळणाघरात वाहत्या पाण्याची सुविधा असलेले बालस्नेही शौचालय असावीत किंवा शौचालयामध्ये वॉश बेसिनमध्ये साबण आणि हँडवॉश लिक्विड असणं आवश्यक आहे. याचा अर्थ ड्रममध्ये पाणी भरून ठेवलेलं असणं वगैरे अपेक्षित नाही आहे, तर ते कॉकमध्ये पाणी असणं आवश्यक आहे. त्याशिवाय हँडवॉश लिक्विड किंवा साबण असणं की ज्याच्यामुळं मुलं वॉशरूम वापर केल्यानंतर हँडवॉश करू शकतील असा त्याचा उद्देश आहे. पाळणाघरात दाखल केलेल्या मुलांना अन्न कोणतं द्यायचं, किती वेळा द्यायचं या संदर्भामधले नियम स्पष्ट करताना असं म्हटलेलं आहे की पाळणाघर प्रशासक आणि पालकांनी परस्पर चर्चा करून त्या संदर्भातली निश्चिती करणं आवश्यक आहे. पाळणाघराचा मुख्य उद्देशच मुलांच्या विकासाला संधी देणं, चालना देणं हा देखील आहे. त्यामुळे मुलांना खेळण्याचं साहित्य, खेळणी पुरवावीत, वयोगटानुसार शिक्षण आणि संज्ञानात्मक विकासासाठी चालना देण्यासाठी योग्य असेल असे ऑडिओ व्हिज्युअल उपकरणं देखील या पाळणाघरांच्यामध्ये उपलब्ध करून देणं आवश्यक आहे. पुढच्या मुद्द्यामध्ये असं म्हटलेलं आहे की सुलभ संपर्क आणि संदर्भासाठी आवश्यक माहिती फलकावरती महत्त्वाचे आणि आपत्कालीन क्रमांक, यामध्ये एकशे बारा आहे, दहा नऊ आठ हा चाइल्ड हेल्पलाईन नंबर आहे, अग्निशमनच्या सेवा आहे, बाल संरक्षण अधिकारी, जवळचं पोलीस स्टेशन यांचे नंबर देखील दृश्य भागामध्ये स्पष्टपणानं लावावेत असं याच्यामध्ये म्हटलेलं आहे. पाळणाघरातल्या मुलांच्या सुरक्षेच्या दृष्टीने हे खूप महत्त्वाचं आहे. त्याबरोबरच मुलांना दिलं जाणारं अन्न जे आहे त्याची गुणवत्ता सुनिश्चित करण्यासाठी अन्न सुरक्षा स्वच्छतेचे नियम हे पाळले जावेत यासाठी देखील नियमामध्ये तरतूद करण्यात आलेली आहे. सुरक्षेच्या दृष्टिकोनातून पाळणाघरामध्ये देखरेख करण्यासाठी देखील सी सी टी व्ही कॅमेरे बसवणे महत्त्वाचं आणि कंपल्सरी करण्यात आलेलं आहे आणि शक्य असेल तिथं पालकांना देखील या सी सी टी व्ही कॅमेऱ्याचा ॲक्सेस उपलब्ध करून दिला पाहिजे की ज्यामुळं आपल्या कामाच्या ठिकाणापासून पाळणाघरामध्ये काय चाललेलं आहे याचे निरीक्षण पालक करू शकतील आणि आपली खात्री करून घेऊ शकतील. आपण पाळणाघर जिथं सुरू करत आहोत तिथल्या जवळच्या पोलीस स्टेशन, महिला आणि बाल विकास विभाग, कामगार विभाग यांच्याकडं सुरक्षेच्या दृष्टिकोनातून पाळणाघराचं ठिकाण कुठं आहे, त्याच्यातला तपशील जो आहे तो या कार्यालयांना पुरवणं हे देखील बंधनकारक करण्यात आलेलं आहे. बाल संरक्षणाशी संबंधित जे काही कायदे, नियम, शासनाची परिपत्रकं आहेत ही पाळणाघरांच्यासाठी बंधनकारक आहेत. मित्रो, हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, लाईक करायला विसरू नका. पाळणाघरामध्ये स्टाफ किंवा कर्मचारी किती असावेत, कोणकोणते असावेत आणि त्यांची पात्रता काय असावी या संदर्भातली तरतूद देखील या नियमांमध्ये करण्यात आलेली आहे.
सुमारे वीस ते पंचवीस मुलांना सांभाळण्यासाठी किमान एक पाळणाघर पर्यवेक्षक आणि एक पाळणाघर मदतनीस असावा अशी तरतूद करण्यात आलेली आहे. या पाळणाघरातील कर्मचाऱ्यांची पात्रता काय असावी? तर पाळणाघर पर्यवेक्षक किमान बारावी उत्तीर्ण आणि पाळणाघर मदतनीस हे दहावी उत्तीर्ण असावी. कर्मचाऱ्यांना बालसंगोपन क्षेत्रात व्यावसायिक किंवा स्वयंसेवक म्हणून काम करण्याचा दोन वर्षाचा अनुभव असावा. बालसंगोपन किंवा नर्सिंगमध्ये डिप्लोमा असलेल्या व्यक्तींना प्राधान्य दिलेले असेल. सहा महिन्यांपासूनची ही मुलं या पाळणाघरांमध्ये असल्यामुळं साहजिकच आहे की तिसरा शेवटचा मुद्दा जो आहे तो महत्त्वाचा आहे. पाळणाघर मदतनीस म्हणून फक्त महिला कर्मचाऱ्यांची नियुक्ती करावी असे याच्यात स्पष्ट करण्यात आलेलं आहे. पाळणाघरातील कर्मचारी नियुक्त करण्यासाठी ज्या आवश्यक अटी आहेत त्याच्यामध्ये त्यांच्याकडून पोलीस पडताळणी प्रमाणपत्र घ्यावं, चारित्र्य प्रमाणपत्र घ्यावं आणि वैद्यकीय प्रमाणपत्र घ्यावं. या काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत या नियमामध्ये स्पष्ट करण्यात आलेल्या आहेत. आजवर वेगवेगळ्या ठिकाणी जी पाळणाघरं चालवली जात होती त्यांच्यामध्ये काही रेकॉर्ड ठेवणं वगैरे हे सगळं त्यांनी ठरवलेलं असायचं, पण आता नियमानुसार आता काही रेकॉर्ड हे बंधनकारक करण्यात आलेलं आहे. हे काय आहे हे समजून घेऊया. यामध्ये मुलांचे आणि त्यांच्या पालकांचे प्रोफाईल नोंदवण्यासाठी एक प्रवेश रजिस्टर असावं की ज्याच्यामध्ये व्य पालकांचा व्यवसाय काय आहे हे देखील नमूद केलेलं असेल. मुलं दररोज जे उपस्थित असतात त्यांच्या संदर्भातली उपस्थिती रजिस्टर असेल, मुलांचं वैद्यकीय रेकॉर्ड असेल, पालकांसोबत जे बैठकी घेतलेल्या आहेत त्या बैठकीचं रजिस्टर असेल, मुलांना भेटण्यासाठी जे काही अभ्यागत येत असतील, जे कोणी नातेवाईक येत असतील तर त्यांच्याही नोंदी ठेवणारं रजिस्टर या ठिकाणी असणं आवश्यक आहे. आता नव्या नियमानुसार या पाळणाघरांना भेटी देण्यासाठी, तपासणी करण्यासाठी काही अधिकारी येतील तर त्या अधिकाऱ्यांच्या तपासणीचं रजिस्टर देखील असेल की कोणी कोणी या पाळणाघराला भेटी दिलेल्या आहेत. पाळणाघरांच्या वरती संनियंत्रण करण्यासाठी किंवा देखरेख करण्यासाठी, त्यांची तपासणी करण्यासाठी जिल्हास्तरावरती जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखालती एक समिती गठीत करण्यात आली आहे, ज्याच्यामध्ये बालविकास प्रकल्प अधिकारी नागरी भागातले हे सदस्य सचिव असतील, जिल्हा महिला बालविकास अधिकारी हे त्याचे सदस्य असणार आहेत. सोबत जे आपल्याला दिसतंय स्क्रीनवरती तर त्या पद्धतीनं या समितीची कार्यकक्षा असणार आहे. त्या समितीमध्ये कोण कोण आहेत हे या ठिकाणी स्पष्ट करण्यात आलेलं आहे. जिल्हा स्तराप्रमाणेच राज्यस्तरावर देखील एक कमिटी गठीत करण्यात आलेली आहे. एकात्मिक बालविकास सेवा योजना यांचे आयुक्त हे अध्यक्ष असतील आणि उपायुक्त एकात्मिक बालविकास सेवा योजना हे सदस्य आहेत, तर उपायुक्त आणि सहाय्यक आयुक्त एकात्मिक बालविकास सेवा योजना हे सदस्य सचिव म्हणून असणार आहे. तर त्यांचं काम काय असणार आहे हे देखील आपल्याला समोरच्या स्क्रीनवरती दिसत आहे. एकंदरीतच बालकांचे अधिकार, बालकांची सुरक्षितता पाळणाघरांच्यामध्ये कशी असावी या संदर्भात एक सर्वसमावेशक अशा पद्धतीची पाळणाघरावरती नियंत्रण ठेवणारी, संनियंत्रण करणारी अशी ही नियमावली केंद्र सरकारच्या माध्यमातून तयार करण्यात आलेली आहे आणि राज्य सरकारच्या माध्यमातून ती लागू करण्यात आलेली आहे. हा व्हिडिओ आणि या व्हिडिओमधली माहिती आपल्याला कशी वाटली खाली कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल आपले खूप खूप आभार. व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत शेअर करा. धन्यवाद. भेटू पुन्हा नवीन व्हिडिओसह.